जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवण्यात आले. भारतातल्या कानाकोपऱ्यात आणि जगातल्या अनेक ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी झाली आहे, होत आहे. आता काही जणांनी वृक्षारोपण केलं, काही जणांनी पाणी वाटप केलं, काही जणांनी अन्न वाटप केलं, काही काही जणांनी व्याख्यानाचं आयोजन केलं, काही जणांनी ग्रंथ भेट दिली, ग्रंथ वाटप केलं, काही जणांनी डीजे लावले. डीजेच्या तालावर आता भारतातल्या कानाकोपऱ्यातली आंबेडकरवादी विचारधारेची मुलं नृत्य पण करत आहेत, आनंद उत्सव साजरा करत आहेत. कोणी कशा पद्धतीनं बाबासाहेबांना अभिवादन करावं हा त्यांच्या त्यांच्या विचाराचा तो भाग असतो. काही जणांनी बाबासाहेबांचं पूजन केलं, प्रतिमेचं पूजन केलं, फोटो काढले, सोशल मीडियावर टाकलं आणि शांत बसले. काही जणांनी बाबासाहेबांच्या विचार, बाबासाहेबांना ज्ञानाची आवड होती, बाबासाहेबाला ग्रंथ वाचनाची आवड होती, बाबासाहेबाला ग्रंथ लिखाणाची आवड होती, म्हणून काही जण लिहित बसलेत. काही जणांनी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं वाचन करत बसलेत घरी, ज्ञान साधना. काही जणांनी 18 तास अभ्यासाचा प्रयोग उपक्रम राबवला. 18 तास अभ्यास. बाबासाहेब 18-18 तास अभ्यास करत होते ही आठवण या उपक्रमाच्या माध्यमातून देणं हा त्या उपक्रमाचा एक उद्देश जसा आहे तसाच किमान 18 तास नाही, किमान 10 तास तरी अभ्यास करून विद्यार्थ्यांनी या देशातल्या मोक्याच्या जागा पटकवायला पाहिजे हा बाबासाहेबांचा संदेश या निमित्तानं आचरणात आणण्यासाठी केवळ मोक्याच्या जागा पटकवा म्हणल्यानं पटकवता येतात की काय, तर बाबासाहेबांनी त्यासाठीचा रोडमॅप घालून दिलेला आहे ज्ञान साधनेचा, ते 18 तास अभ्यासाचा. ठीक आहे, 18 तास होत नसतील, 10, 12, 13 काय 15 अशा पद्धतीनं अभ्यास करा. आम्ही 15-15 तासापर्यंत अभ्यास केलेला आहे. म्हणूनच स्वामी रामानंद विद्यापीठामध्ये मी मेरिटमध्ये येऊ शकलो मराठी MA. म्हणजे हे सांगण्याचा हेतू म्हणजे हे करता येते हे सांगणं, या बाकी याच्यापेक्षा काही उद्देश वेगळा नाही. तर मित्र, 18 तासाचा प्रयोग अनेकांनी राबवला. त्यामध्ये मला आंबेडकरवादी मिशनमध्ये हा प्रयोग राबवला गेला. आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख सन्माननीय दीपक कदम सरांनीच्या पुढाकारानं हा प्रयोग राबवला गेला. यामध्ये अनेक मान्यवरांनी भेटी देऊन या उपक्रमाचं कौतुक केलं. 18 तास अभ्यासामध्ये जे विद्यार्थी सहभागी झाले त्यातून त्यांना एक सार्वजनिक सर्व एकाचं बघून एक अभ्यास करण्याची जी ओढ जी लागते आणि ह्याची सवय जर रोज जा लागली तर जगातली कुठली परीक्षा व्यक्ती पास होऊ शकतो, ही प्रेरणा देणारा हा उपक्रम म्हणून मी आंबेडकरवादी मिशनचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, तिथल्या सर्व कर्मचाऱ्यांचंही अभिनंदन करतो. मित्र, हा 18 तासाचा प्रयोग आपण राबवणं हे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. तसं काही जण म्हणते बाबा 18 तासाचं होत नाही, हे 10 तासाचं राबून बघा, 12 तासाचं राबून बघा, काय अडचण काय? 18 तास यासाठी की बाबासाहेब 18 तास अभ्यास केले ही गोष्टची जाणीव द्यावी म्हणून. मित्र, या उपक्रमाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आपण असे उपक्रम राबवावेत आणि ज्यांनी ज्यांनी असे उपक्रम राबवलेत, वेगवेगळे उपक्रम राबवलेत त्यांनी त्या सर्व उपक्रमाचं मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. वृक्षारोपण असेल, पाणी वाटप असेल, अन्न वाटप असेल, व्याख्यानाचं आयोजन केलेलं असेल, ग्रंथ वाटप असेल, घरी ग्रंथ लेखन करत बसलेलं असेल, ग्रंथ वाचन करत बसलेला असाल, त्या सर्व आंबेडकरवादी विचारधारेच्या आणि बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या तमाम लाखो अनुयायांना, <clears throat> विचारधारेवर जगणाऱ्यांना मी मनापासून पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि ही विचारधारा रुजवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू आणि या विचारधारेच्या आड येणारी जी मनुवादी व्यवस्थेची राज्यव्यवस्था आहे, सत्ता आहे, तिला कसं बाजूला करता येईल ते करण्याचा संकल्पही या निमित्तानं करणं गरजेचं वाटते. म्हणून पुन्हा एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि जयंतीच्या सर्व भारतीयांना मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.